मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। अरे मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे। ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
इथे ऋषी शिंदे आहेत, सौरभ शिंदे आहेत. तुम्हारा नाम ही काफी है, क्योंकि तुम्हारे पीछे खड़ा है एकनाथ शिंदे. शिंदे इतिहास घडवतात.
आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।
सौरभनी मला सांगितलं की या भागामध्ये क्लस्टर डेव्हलपमेंट आपल्याला त्याला प्राधान्य द्यायचं आहे. क्लस्टर मी मुख्यमंत्री असताना मंजूर केलं आहे, आता नगरविकास मंत्री म्हणून त्याला पुढं आपण कायम करू. गृहनिर्माण खात्याकडून या भागातल्या ज्या लोकांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे ती दूर करू आणि सगळ्यांचं घरांचं स्वप्न पूर्ण करू. माथाडी कामगारांच्या वसाहती आहेत, त्याच्यामध्येही काही योजना आहेत, त्याही आपण पूर्ण करू. या नव्या मुंबईमध्ये जे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याचं काम हा एकनाथ शिंदे केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला देतो आणि गोविंदा उत्सवांचं मनापासून स्वागत करतो.
चांगलं सुरक्षित भव्य दिव्य आहेच आहे, पण त्याचबरोबरीने गोविंद पथकांसाठी सुरक्षित आहे की कारण इथे हार्नेस आणि या सगळ्या गोष्टींची काळजी घेतली आहे. आपण बघतो की बऱ्याचदा आपल्या दहीहंडीच्या उत्सवात गोविंदा पथकातल्या खरं तर लहान मुलांना इजा होऊ शकते होते, तर अशा वेळेला सगळ्या काळजीपूर्वक प्रिकॉशन्स घेऊन जर का आपण कार्यक्रम आयोजित केले तर कोणाच्याही जीवाला धोका नसेल. त्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत हा कार्यक्रम आयोजित झाला आहे.
जे navimumbai मधले गोविंद पथक आहे त्यांना प्राधान्य देण्याकरता, त्या खेळाला आंतरराष्ट्रीयपर्यंत नेण्याकरता आज आपण प्रयत्न करतो. पूर्वीपासून माझी पण ओळख सामाजिक क्षेत्रामध्ये असल्यामुळे आहे आणि सौरभला पण सांगितलं आहे की सामाजिक आपण कार्य जास्त करू आणि राजकारण थोडंफार म्हणजे टक्के कमी, अशा प्रकारे त्याचं कार्य चाललेलं आहे, त्याचा अभ्यास आहे. त्यांनी राजकारण क्षेत्रामध्ये लंडनला जाऊन त्यांनी शिक्षण घेतलं आहे, त्यामुळे नक्कीच तो नागरिकांचे जे जे प्रश्न असतील ते सोडवण्याकरता प्रयत्न करेल.
आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे।